येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil Pune, Nashik आणि नागपूर ब्रांच तर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर नमस्कार, राम राम, गुड आफ्टरनून. सगळ्या विद्यार्थ्यांना कल्पना असेल की नाशिक महानगरपालिकेमध्ये 114 पदांच्या अभियंत्यांच्या भरतीसाठी एक जाहिरात काल रात्रीच प्रसिद्ध झालेली होती. या संदर्भातला संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती सकाळीच घेतलेला होता. पण नेमकं झालं काय, त्यानंतर डिटेल ऍडव्हर्टाइजमेंट पब्लिश झाली वेबसाईट वरती आणि या वेबसाईटच्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये सगळ्या पदांसाठी आता तुम्हाला अनुभव मागितलेला होता. ओके, तर या संदर्भातला 8:30चा व्हिडिओ घेतल्यानंतर नुकतंच 10च्या दरम्यान मला या सगळ्या गोष्टी सोर्सेस कडून माहिती पडल्या की अनुभवाची अट रद्द असून सुद्धा, अनुभवाची अट शिथिल करून सुद्धा महानगरपालिकेने, नाशिक महानगरपालिकेने त्याला मंजुरी दिली होती. हा त्यांचाच प्रस्ताव होता की यानंतर कनिष्ठ अभियंता असेल, सहाय्यक अभियंता असेल, सहाय्यक कनिष्ठ अभियंता असेल, अशा कुठल्याही पदाकरता अनुभव मागितला जाणार नाही. ओके, असा प्रस्ताव देखील बनवलेला होता आणि हा प्रस्ताव शासनाकडे सुद्धा पाठवला होता आणि महासभेचा देखील याला हिरवा कंदील मिळालेला होता. असे संपूर्ण अपडेट मागच्या 20 दिवसामध्ये त्यांच्याकडून आपल्याला आलेले होते, बरोबर आहे. तरी सुद्धा आज जाहिरात प्रसिद्ध करून 2023 चा सेवा प्रवेश नियम न वापरता, ओके, कुठला सेवा प्रवेश नियमानुसार ही जाहिरात काढली याचा काहीही अंदाज नाही. म्हणून जेव्हा आपल्याला माहिती पडलं की यामध्ये विद्यार्थ्यांना परत अनुभव मागितलाय, तात्काळ त्याच क्षणाला आपली टीम आणि मी नाशिकसाठी रवाना झालो आणि तुम्हाला बॅकग्राऊंड मध्ये दिसत सुद्धा असेल. ओके, आपण या संदर्भात संपूर्ण भेट देखील घेतलेली आहे आणि यावरती ओके कोणी काय आपण 10 व्हिडिओ काही घेतलेले नाहीत बाबू. ओके, जाहिरात आली, जाहिरात आल्यानंतर अनुभवाची अट लागले सगळे व्हिडिओ घ्यायसाठी. व्हिडिओ न घेता सर्वात आधी ओके ऑन फील्ड आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी उतरलो आहे. तुम्ही बघत असाल आताही मी नाशिक मध्येच आहे, बरोबर आहे. हे काम केलं, परत आता तुमच्या विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओ या ठिकाणी घेऊन आलेलो आहे तो, बरोबर आहे. हा, मग आता संपूर्ण व्हिडिओ काय म्हणते, ओके, त्या संदर्भातलं पूर्ण डॉक्युमेंटेशन वगैरे प्रोसेस आपण सुरू केलेली आहे. विद्यार्थ्यांनो विश्वास ठेवा, जो विश्वास तुम्ही आतापर्यंत आपल्यावरती ठेवलेला आहे, ओके, जाहिराती येण्याबद्दल तुम्ही ठेवलेले आहेत. ज्यावेळेस आपण म्हटलं त्यावेळेस जाहिराती आलेल्या आहेत, ज्यावेळेस आपण म्हटलं एक्झाम होणार आहे त्यावेळेस एक्झाम झालेल्या आहेत.
आता परत सांगतो की अनुभवाची अट सुद्धा रद्द करण्यासाठी आपली टीम आणि मी आपल्या कामाने आपण लागलेलो आहेत. ओके, तुम्ही फक्त विश्वास ठेवा आणि आपला अभ्यास सुरू ठेवा, सगळ्या गोष्टी लवकरात लवकर क्लिअर होणार आणि सगळे विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरणार. ओके, कारण की कुठल्याही प्रकारे कनिष्ठ अभियंता या पदासाठी ओके कुठल्याही प्रकारचा अनुभव आजपर्यंत कुठल्याही प्रकारच्या महानगरपालिकेने आणि कुठल्याही जे डिपार्टमेंट आहे त्यांनी आजपर्यंत घेतलेला नाही. बरोबर आहे. इव्हन तो एमपीसी एवढी मोठी रिक्रुटमेंट घेते, assistant engineer, assistant executive engineer, त्यांना कुठलाही अनुभव नाही. मग कनिष्ठ अभियंताला अनुभवाची काय गरज, सहाय्यक कनिष्ठ अभियंताला अनुभवाची काय गरज, त्याच्यानंतर सहाय्यक अभियंताला काय गरज. सरस गट क मधले हे पद आहे आणि गट क साठी कधीपासून अनुभव झाला, बरोबर आहे. आणि 2023 चा सेवा प्रवेश नियम देखील सांगतो की या पदांसाठी अनुभवाची अजिबात गरज नाही, बरोबर आहे. तर एवढं सगळं एफर्ट आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी करत असतो. हे एफर्ट जर तुम्हाला आवडत असतील आणि खरंच जर वाटत असेल की तुमच्यासाठी कोणीतरी काम करताय तर एक लाईक सेक्शन तुम्ही नक्की वाढवणार अशी अपेक्षा तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांपासून मी या ठिकाणी ठेवतो. पुढे जाऊया, पुढे बघूया काय म्हणते. हे बघा, अभियंता भरतीसाठी अनुभवाची अट रद्द, हे आपण टाकलेले आहेत का? नाही, हे महानगरपालिकेचं अपडेट आहे. ओके, ज्यामध्ये सांगितलं अनुभव, आता अभियंता पदासाठी कुठल्याही प्रकारचा अनुभवाची गरज लागणार नाही, हे त्यांचं अपडेट आहे, आपण तर वाचलेलो होतो, बरोबर आहे. यामध्ये देखील काय म्हटलं आहे बघा, हे तुम्हाला क्लिअर दिसणार नाही, मी थोडं पुढचं स्लाइड घेतो, यामध्ये तुम्हाला क्लिअर दिसेल. काय म्हटलं बघा, नाशिक महापालिकेला सिंहासनाच्या पार्श्वभूमीवर 140 तांत्रिक संवर्गातील पदे भरण्यास मान्यता दिल्यानंतर सदर जी भरती प्रक्रिया राबवण्याची तयारी पालिकेने सुरू केली आहे. बरं, ओके. मंजूर सेवा प्रवेश नियम 2023 चा हा सेवा प्रवेश नियम मंजूर झालेला सेवा प्रवेश नियम आहे, असं नाही की नवीन कुठला आलेला आहे बा, मंजूर सेवा प्रवेश नियम आहे 2023 चा. यानुसार सहाय्यक अभियंता, कनिष्ठ अभियंता, सहाय्यक कनिष्ठ अभियंता संवर्गातील पदांच्या भरतीकरिता शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था तसेच कुठल्याही प्रकारच्या खासगी संस्थेचा किमान 3 ते 5 वर्षाचा कार्यानुभवाची अट रद्द करण्याचा निर्णय नाशिक महानगरपालिकेने घेतलेला आहे आणि या निर्णयाला महासभेचा देखील हिरवा कंदील भेटलेला आहे. मग हे जाहिरात अशी अचानक काढून काय फायदा? ओके, कशाला त्याच्यामध्ये अनुभवाची अट परत टाकली? त्यामुळे काय झालं, आता परत विद्यार्थी थोडे डायव्हर्ट झाले. जाहिरात आली, सगळ्यांसाठी चांगली गोष्ट आहे, बरोबर आहे. सगळे विद्यार्थी तयारीला लागले होते. नाशिक महानगरपालिकेचे नाशिक विभागातील सगळे विद्यार्थी कितीतरी दिवसापासून, महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी कितीतरी दिवसापासून या महानगरपालिकेच्या जाहिरातींचा वेट करत होते. त्यानंतर काही 6-7 महिन्यानंतर ही जाहिरात येते आणि जाहिरात येऊन सुद्धा हे अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स यामध्ये क्रिएट केले जातात.
बरोबर आहे. तर बाळांनो, तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही, तुमचा विश्वास आमच्यावरती असू द्या. ओके, आणि आपण पूर्ण तत्परतेने, ओके, ज्यावेळेस मला माहिती पडलं 10:30 वाजता, 11 वाजता टीम कडून त्या ठिकाणी निघालो, 3 वाजता नाशिकमध्ये पोहोचलो, काम केले नाशिकमध्ये, महानगरपालिकेला भेट दिली, 5 वाजता विद्यार्थ्यांपर्यंत या ठिकाणी. बरोबर आहे. पुढे बघूया आपण. ओके, आता हे तर याचं तर सगळं विल्हेवाट लावल्या जाणार, तुम्ही अजिबात तुम्ही फक्त तुमचा अभ्यास सुरू ठेवा. आता लक्षात घ्या, तुम्हाला किती पद आहे तेवढं माहिती आहे तुम्हाला. सहाय्यक अभियंता स्थापत्य, ओके, S15चा पे स्केल या ठिकाणी आहे, 15 पद याची आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य याचा पे स्केल S14 आहे, याचे 46 पद या ठिकाणी आहे. त्यानंतर सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य, ओके, याचा S10चा पे स्केल आहे आणि यामध्ये 24 पद आहे. बरोबर आहे. हा, आता मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं रे, त्यावेळेस जाहिरात प्रसिद्ध पण झाली नव्हती, पण मी त्यावेळेस तुम्हाला काय सांगितलं होतं की सहाय्यक अभियंताला, ओके, सहाय्यक अभियंतासाठी डिग्री कंपल्सरी असणार. ओके, सहाय्यक अभियंतासाठी काय सांगितलं तुम्हाला की डिग्री कंपल्सरी असणार, डिग्रीचे विद्यार्थी एलिजिबल झाले. ओके, त्यानंतर कनिष्ठ अभियंतासाठी काय म्हटलं होतं, डिप्लोमा पण चालते, डिग्री पण चालते. जाहिरातीमध्ये सुद्धा तेच लिहून आलंय, डिप्लोमा पण चालेल आणि डिग्री पण चालेल. त्यानंतर सहाय्यक कनिष्ठ अभियंत्यासाठी काय सांगितलं होतं, इथे पण डिप्लोमा चालेल आणि डिग्री चालेल. तर संपूर्ण जाहिरातीमध्ये सुद्धा हेच या ठिकाणी लिहून आलेलं आहे, डिप्लोमा डिग्री दोन्ही एलिजिबल आहे, कनिष्ठ अभियंत्याला पण आणि सहाय्यक कनिष्ठ अभियंत्याला पण. फक्त सहाय्यक अभियंत्याला डिग्री या ठिकाणी कंपल्सरी सांगितलेली आहे. फॉर्म फिलिंग प्रोसेस तुमची नोव्हेंबर महिन्यात 10 नोव्हेंबर पासून तुमची फॉर्म फिलिंग प्रोसेस सुरू होणार आहे. बघा, कनिष्ठ अभियंता काय म्हटलं या ठिकाणी, मान्यता प्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी किंवा पदविका, डिप्लोमा किंवा डिग्री, पण हे अजिबात मान्य नाही. 3 वर्षाचा अनुभव अजिबात मान्य नाही. 2023चा तुमचा सेवा प्रवेश नियम आहे आणि तुमचा सेवा प्रवेश नियमाचं तुम्ही तरी पालन करायला पाहिजे. ओके, म्हणून त्यामध्ये सांगितलंय की अनुभवाची अट रद्द करण्यात आली आहे, तर अनुभवाची अट नक्की रद्द करण्यात यायला पाहिजे आणि तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असायला पाहिजे. ओके, तर या ठिकाणी तुम्हाला सांगितलंय कनिष्ठ अभियंता या पदासाठी. त्यानंतर दुसरा आहे तुमचं आपलं आणखी एक सगळ्यात इम्पॉर्टंट लक्षात घ्या, या ठिकाणी संपूर्ण जाहिरातीमध्ये गोष्ट नोट करण्यासारखी आहे, that is टीप, जे तुम्हाला पेज नंबर 7 आहे, तो 7 की 9 की 7, पेज नंबर 7 वरती तुम्हाला संपूर्ण दिसून येणार. काय म्हटलं लक्षात घ्या, वर नमूद केलेल्या पदसंख्या, आरक्षण व इतर तरतुदीमध्ये वाढ करणे, घट करणे किंवा अथवा बदल होण्याची शक्यता आहे. संपूर्ण जाहिरातीमध्ये ज्या कोणत्या बाकीच्या गोष्टी असतील त्यामध्ये नक्की बदल केला जाऊ शकतो. असं नाही की एकदा जाहिरात आली म्हणजे आता बदल केला जाणार नाही, नक्की बदल करण्याचे चान्सेस आहेत. बरोबर आहे. दुसरा पॉईंट बघा, सदरची परीक्षा स्थगित करणे, रद्द करणे, अंशतः बदल करणे, म्हणजे जाहिरातीमध्ये बदल करण्याचे सुद्धा या ठिकाणी चान्सेस त्यांनी दिलेले आहेत.
आणि मे बी हे चान्सेस जास्त त्यासाठी असेल, येस, तुमचं अनुभवाची अट मे बी रद्द केल्या जाऊ शकते आणि करावीच लागेल. आणि त्यासाठी आपली टीम आणि मी पूर्णतः तत्परतेने काम करणार, कारण की कनिष्ठ अभियंता या पदासाठी अजिबात अनुभव बिलकुल चालणार नाही. बरोबर आहे. गट क ची ही जाहिरात आहे, लक्षात घ्या. यापेक्षा हायर पोस्टच्या जाहिरात असताना त्यांना सुद्धा अनुभव नसतो, मग जेईला अनुभवाची काय गरज? बरोबर आहे. त्यानंतरही असं नाही, मग तुम्ही अनुभव घेतायत ना, मग परीक्षा घेण्याचं काम घेत ना, बरोबर आहे. मग परीक्षा त्याचसाठी घेतली जाते, योग्य तो विद्यार्थी, योग्य तो कनिष्ठ अभियंता, योग्य तो अधिकारीची निवड करण्यासाठी. मग त्याच्यामध्ये एक्सपिरियन्स काय काम, बरोबर आहे. तर तुम्ही तुमचा अभ्यास बाळांनो सुरू ठेवा, अजिबात डायव्हर्ट होऊ नका, अजिबात तुमचा कॉन्फिडन्स कमी करू नका. ओके, यामध्ये नक्की चेंजेस केल्या जाणार आणि हे अनुभवाची अट रद्द करल्या जाणार, बरोबर आहे. त्यासाठी आपण काम करणार. ओके, सध्या फॉर्म फिलिंगची एकदम घाई करू नका, कारण की सुरूच ते नोव्हेंबरपासून होणार. ओके, आपण पूर्ण आपला प्रयत्न करू, पूर्ण आजपर्यंत आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी 100% प्रयत्न केलाय. ओके, नाहीतर मी सुद्धा थांबून, पुण्याला थांबून 3 व्हिडिओ घेतले असते, हे समजून सांगितलं असतं, ते समजून सांगितलं असतं. ओके, बट ते मला आवडलं नाही. ज्यावेळेस मला माहिती पडलं की अनुभव सांगितला आहे जाहिरातीमध्ये, मी लगेच माझी टीम आणि मी लगेच नाशिकसाठी रवाना झालो आणि आता सुद्धा हा व्हिडिओ मी माझ्या नाशिक मधूनच घेतो आहे. तर समजला का रे सगळ्यांना? हा, WRD साठी सुद्धा आपण नक्की प्रयत्न करू, don't worry, one by one सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या जातील. ओके, आता ही जाहिरात आचारसंहितेमध्ये अडकली पाहिजे नाही म्हणून आधी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. फॉर्म फिलिंग प्रोसेस तुमची नोव्हेंबरमध्ये करण्यात येणार आहे. फॉर्म फिलिंग प्रोसेसचा आचारसंहितेचे काहीही संबंध नाही. पेपर तुमच्या आचारसंहितेमध्ये घेतले जातात, फक्त जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत नाही म्हणून हे जाहिरात तुम्हाला लवकर 10 दिवसाआधी हे जाहिरात तुम्हाला संपूर्ण बघायला आलेली होती. तर लक्षात आलं? एक्झाम पॅटर्न मध्ये मेजर चेंजेस केलेले आहेत, लक्षात घ्या. Exam Pattern आता सगळ्यात पहिले बघा, तुमचा सहाय्यक अभियंता स्थापत्य यासाठी मराठीचे 15 प्रश्न, इंग्रजीचे 15 प्रश्न, सामान्य ज्ञानचे 15 प्रश्न आणि संबंधित विषय म्हणजे टेक्निकलचे 55 प्रश्न. हे तर पहिल्यांदा बघतोय जीवनामध्ये की टेक्निकलचे ऑड नंबर दिले एकदम 55, 15 15 15. रिझनिंग ऍप्टिट्यूड काढूनच टाकलं पूर्ण. ओके, चला ठीक आहे. आता एक्झाम पॅटर्नचं आपल्याला काही करायचं नाही, आपल्याला आपला अभ्यास करायचा आहे आणि आपलं सिलेक्शन घ्यायचं आहे. कोणतेही प्रश्न येऊ द्या, कोणताही पॅटर्न येऊ द्या, आपल्याला आपला अभ्यास करणं हे प्रायोरिटीचं काम ठेवायचं कधी पण. ओके, याच्याबद्दल आपण काही जास्त बोलणार नाही, पण यस अनुभवाबद्दल तर नक्की बोलणार आणि त्यासाठी काम पण करणार. त्यानंतर जर बघितलं तुम्ही तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य, ओके, कनिष्ठ अभियंता स्थापत्य सुद्धा सेम एक्झाम पॅटर्न तुम्हाला दिलेला आहे. सेम एक्झाम पॅटर्न या ठिकाणी दिलेला आहे. मराठीचे 15 प्रश्न, इंग्रजीचे 15, सामान्य ज्ञानचे 15 आणि संबंधित विषय 55, 100 प्रश्न 200 मार्क. या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारचे निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही, 2 तासात सॉल्व्ह करायचं आहे. पण सहाय्यक कनिष्ठ अभियंता ओके, स्थापत्य याच्यामध्ये मराठीचे 15 आहे, इंग्रजीचे 15 आहे, सामान्य ज्ञानचे 15 आहे, संबंधित विषय सुद्धा याचे सुद्धा 55. ओके, असा संपूर्ण पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. 15 15 15 आणि 55 मार्काला तुमचं टेक्निकल या ठिकाणी दिलेलं आहे. रिझनिंग ऍप्टिट्यूडचे प्रश्न तुम्हाला यावेळेस नाही आहेत एक्झाम पॅटर्न. लक्षात आलंय सगळ्यांना? ओके, अशा संदर्भातले संपूर्ण जाहिरात आज आपल्याला बघायला मिळालेली होती. लक्षात घ्या मित्रांनो, भूमी अभिलेखसाठी असू द्या किंवा पीएमसी साठी असू द्या किंवा तुमच्या नाशिक महानगरपालिका, WRD सगळ्या तुमच्या ज्या एक्झाम आहेत या सगळ्या एक्झाम मध्ये 60 मार्काचं, ओके, किंवा 45 मार्काचं किंवा 50 मार्काचं नॉन टेक्निकल आहे, बरोबर आहे. ज्यामध्ये Marathi, English, reasoning aptitude, GS, GK, okay, हे संपूर्ण तुम्ही पूर्ण याचा कधी अभ्यास केलेला नाही. पण याच्यामध्ये जर तुम्हाला स्कोअर करायचा असेल, याच्यामध्ये जर तुम्हाला मॅक्सिमम मार्क घ्यायचा असेल आणि आपलं सिलेक्शन कन्फर्म करायचं असेल, मग ते भूमी अभिलेख एक्झाम असू द्या की कोणती एक्झाम, ओके, त्यासाठी स्पेशल रिफ्लेक्शन MCQ batch, यामध्ये 1000 पेक्षा जास्त नॉन टेक्निकलचे एमसीक्यू घेतला जाणार. ओके, आणि हे 1000 पेक्षा जास्त एमसीक्यू तुम्हाला तुमच्या भूमी अभिलेख परीक्षेला दिसणार, 100% दिसणार. ओके, ते जे 100 प्रश्न तुमचे भूमी अभिलेखचे असणार आहे ते याच बॅच मधले तुम्हाला दिसतील, पीएमसी ला दिसतील, नाशिक महानगरपालिकेला दिसतील आणि पुढच्या सगळ्या एक्झामला दिसतील. ओके, 499 रुपये बॅचची फीज आहे. अजूनही ज्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन केली असेल, आजपासून बॅचची सुरुवात सुद्धा झालेली आहे. ओके, तर ज्याही विद्यार्थ्यांना बॅचची ऍडमिशन करायचे त्यांनी 8686349494 किंवा 9156232315 या नंबरवरती कॉल करून तुम्ही आजच याची ऍडमिशन कन्फर्म करा. बॅचची सुरुवात झालेली आहे, वेळ वाया घालू नका, सिलेक्शन निश्चित करा. शेवटचे 2 महिने तुमच्याकडे राहिले आहेत आणि भूमी अभिलेखसाठी तर फक्त 14 दिवस आता आहेत, ओनली 14 डेज. मिस करू नका तुमचं सिलेक्शन. ओके, तसंच 1 नोव्हेंबर पासून आपण सुरू करतोय आपली सिव्हिल इंजिनिअरिंगची फाउंडेशन बॅच, त्याचं नाव आहे प्रलय 2.0, ज्यामध्ये आपण टेक्निकलचे 21 सब्जेक्ट, नॉन टेक्निकलचा संपूर्ण सिलेबस तुमचा शिकवला जाणार. त्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्म मध्ये ही बॅच असणार, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही मोड मध्ये ही बॅच आहे. आणि सोबतच या 6999च्या फीज मध्ये तुम्हाला ऍडमिशन केल्यानंतर लगेच 12,000चा सिव्हिलचा एमसीक्यू बुक घरपोच पाठवला जाणार. सिव्हिल इंजिनिअरिंगच्या 21 सब्जेक्टचा थेरॉटिकल बुक सुद्धा तुम्हाला पाठवलं जाणार आणि नॉन टेक्निकलचं सुद्धा संपूर्ण पुस्तक तुम्हाला पाठवलं जाणार. हा संपूर्ण प्रिंटेड बुक सेट तुम्हाला तुमच्या घरपोच पाठवला जाणार तुमच्या अभ्यासामध्ये मदत होण्यासाठी. तर ज्या विद्यार्थ्यांना प्रलय 2.0 बॅच जॉईन करायचे त्यांनी सुद्धा सेम नंबर 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची सुद्धा इन्क्वायरी करू शकता. आणखी काही अडचण असेल ते 2 नंबर तुमच्याकडे आपण दिलेले आहेत, 2 पैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा.
विद्यार्थी मित्रांनो, कॉन्फिडंट राहा. सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी आपण केलेल्या आहेत ऑलरेडी. तुम्हाला न सांगता वगैरे मी ऑलरेडी नाशिकसाठी निघून सुद्धा गेलेलो होतो. ओके, आणि आपण पाठपुरवठा सुद्धा त्या आता या गोष्टींचा, अनुभवाच्या अटीचा पाठपुरावठा सुद्धा आपण महानगरपालिकेमध्ये केलेला आहे. नक्की आपण यानंतर पण प्रयत्न करणार, जोपर्यंत ही अट रद्द होणार नाही तोपर्यंत. एकच टार्गेट आहे तुमचं 2025 आणि 2026 मध्ये तुमचं स्वप्न आहे आणि तुमचं स्वप्न म्हणजे तुमचं सिलेक्शन आहे. या सिलेक्शनचा तुमचा निर्धार आणि त्याला सपोर्ट केलेले आम्ही सगळे टीम, आम्ही नक्की तुमच्या सपोर्ट म्हणजे तुमचं सिलेक्शनसाठी 100% आमची साथ तुमच्याशी नेहमी असणार आहे. पण तुमचा अभ्यास देखील तेवढा इम्पॉर्टंट आहे. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much. Bye bye, take care.